नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांचं स्वागत करतो. तर यांच्यासाठी आनंदाची बातमी, येत्या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे प्रलंबित pik vima आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं की महाराष्ट्र शासनातर्फे pik vima कंपन्यांना त्यांचा जो हप्ता आहे तो देण्यात आला नव्हता. तर महाराष्ट्र शासनातर्फे 700 कोटींचा जो पीक विम्याचा जो हप्ता आहे तो संबंधित कंपन्यांना वितरित केला जाणार आहे. तर अशी कृषी विभागातर्फे माहिती देण्यात आली आहे आणि यानंतरच संपूर्ण महाराष्ट्रामधील 22 जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत तर यांना हा pik vima जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र जे शेतकरी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशी संबंधित माहिती जी आहे ती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 53 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा समावेश असल्याने या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण का लवकरात लवकर pik vima ज्या कंपन्या आहेत तर यांच्यामार्फत हा जो pik vima राहिलेला आहे तो लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर याच्यामध्ये सन 2024 मधील जो खरीप हंगाम आहे तो स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि पाहू शकता की प्रतिकूल परिस्थिती या तत्वावर आधारित हा pik vima मंजूर करण्यात आला होता. याच्यानंतर पंचनामे झाले होते, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील जो विमा कंपन्या ज्या आहेत तर यांना द्यावायचा जो हप्ता आहे 700 कोटींचा हप्ता महाराष्ट्र शासनातर्फे ज्या कंपन्या आहेत त्यांना देण्यात आला नव्हता. तर आता जो हा निधी आहे तो लवकरच सदरच्या विमा कंपन्यांना वितरित केला जाणार आहे आणि त्यानंतर विमा कंपन्या आहेत तो pik vima आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील जे पात्र लाभार्थी आहेत, शेतकरी आहेत, 22 जिल्ह्यामधील जे शेतकरी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. तर अशा प्रकारे ही आनंदाची बातमी आहे. संबंधित माहिती कृषी विभागातर्फे देण्यात आली आहे, त्यामुळे लवकरच या 22 जिल्ह्यांमध्ये pik vima आहे तो जमा होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.